आमचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच या ठिकाणी वैजापूर पंचायत समितीमध्ये, वैजापूर पंचायत समितीच्या अंतर्गत जो आपण ज्या अंगणवाडी म्हणतो त्या अंगणवाडीला हा माल सप्लाय केला जातो आणि आमच्या एकोडीसागजमध्ये साधारणतः अशा प्रकारचा माल सप्लाय झाला आहे आणि साधारणतः एक वर्षापासून त्या गावातील अंगणवाडी सेविका काम करत नाहीत, मदतनीस पण त्या ठिकाणी नाही आहे, परंतु एक तात्पुरत्या स्वरूपात कोणीतरी बाई येऊन काम करते आणि अशा प्रकारचा माल लहान मुलाच्या जीवनाशी एक प्रकारचा खेळण्याचं काम या ठिकाणी प्रकल्प अधिकारी असेल किंवा या आपल्या पंचायत समितीचे कोण अधिकारी असेल जे अंगणवाडीचं काम बघतात ते करतायत असं आम्हाला या ठिकाणी जाणायला लागलं. त्यामुळं आमच्या एकूण सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच व ज्यांच्या मुलं ते शाळेत जातात त्यांनी असं ठरवलं की अंगणवाडीमध्ये सर्व माल भरला आणि वैजापूर पंचायत समितीचे बिडा जे आपले बीडीओ असेल, गट विकास अधिकारी यांना हा माल जमा करायचा. निश्चितच अधिकाऱ्यांच्या मुले असे माल खातील का, हा एक सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या माणसाला प्रश्न पडलाय आणि असं वाटायला लागलं की एक कुंभकर्णाच्या झोपेचं सोंग घेतलेले हे अधिकारी कर्मचारी आहेत का? कारण एक वर्ष, साधारण एक वर्षापासून अंगणवाडी एक कोणीतरी टेम्पररी लोक येऊन काम करतात, परंतु आमच्या गावातील सर्व जागरूक हे जे आमचे नागरिक आहे यांनी असे सांगितलं की आपल्याला हा जो माल आहे अनेक मालामध्ये अळ्या निघतात. आपण हरभरे बघा, ही डाळ बघा, या ठिकाणी आपण मिरची पावडर बघा, मिरची पावडर ज्यांची एक्सपायरी डेट संपलेली, अशा जर पावडर मुलाला खाऊ घालता असेल तर काय म्हणायचं या पंचायत समितीचा कोणत्या प्रकारचा कारभार आहे? आपण लहान मुलांना कारण कुठंतरी जीवनमान एक पोषक आहार आपण देण्याचा प्रयत्न करतो, परंतु या ठिकाणी आमच्या गावातील सर्व जागरूक ग्रामस्थांनी सांगितले की आपल्याला हा माल वैजापूर पंचायत समितीमध्ये घेऊन जायचा आहे. आणि सन्माननीय वैजापूरमध्ये मला नाही वाटत आता 3:30 3:45 वाजले कोणी अधिकारी उपस्थित असत. आपण सर्व प्रिंट मीडिया पत्रकार म्हणून उपस्थित आहेत. आपल्या पंचायत समितीचा कारभार रेल्वेच्या वेळापत्रकाप्रमाणे चालतो. आपण हा प्रश्न पण उठवला पाहिजे. मला नाही वाटत का बीडीओ साहेब या ठिकाणी भेटतील. त्यांनी असा जर माल तालुक्यात जर प्रत्येक अंगणवाडीला जर माल असेल तर काय अवस्था होईल तालुक्याची आपण बघा. ते सांगण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ आपण बघत असाल, सर्व शेतकरी आणि या ठिकाणी आपण बघा ना, एक्सपायरी 19चा माल आमच्या अंगणवाडीत आहे. 19, 22, 24.
आळा बिळा पाहून घ्या सगळे.
ही सप्लाय करणारी कोणती कंपनी तिच्यावर कारवाई करा, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करा. ती जे हे असेल या ठिकाणी आपल्या पंचायत समितीचे जे प्रकल्प.